मालेगाव रोड मार्गाने गुरु गोविंद सिंग महाराज जयंतीनिमित्त गुरुद्वारापासून भव्य नगर कीर्तन यात्रेला सुरुवात. धुळे शहरातील मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन जवळ असलेल्या गुरुद्वारा येथे गुरु गोविंद सिंग महाराज जयंतीच्या निमित्तानं गेल्या तीन दिवसांपासून प्रकाश उत्सव साजरा करण्यात येत आहे. याच निमित्तानं सहा डिसेंबर सोमवारी दुपारी बारा वाजेच्या दरम्यान ग्रंथसाहेब अखंड पाठ वाचन सांगता करण्यात आली. त्यानंतर दुपारी साडेतीन वाजेच्या दरम्यान गुरुद्वारापासून मालेगाव रोड मार्गाने नगर कीर्तन यात्रा काढण्यात आली. शहरातील जुना आग्रा रोड छत्रपती शिवाजी स्मारकाजवळ सायंकाळी पावणेसात वाजेच्या दरम्यान धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी गुरुद्वाराचे प्रमुख बाबा धीरज सिंग यांना पुष्पगुच्छ देऊन नगरकीर्तन यात्रेचे स्वागत केले. यावेळी त्यांच्यासोबत काँग्रेसचे ज्येष्ठ पदाधिकारी मुकुंद कोळवले व कार्यकर्ते उपस्थित होते. चौकात गोल रिंगण तयार करून दांडपट्टा, गतका, छातीवर दगड फोडणे, तलवारबाजी, चित्तथरारक प्रात्यक्षिकांचे सादरीकरण करण्यात आले. नगरकीर्तन यात्रेस पंचप्यारे, ग्रंथसाहेब दर्शनाचा लाभ घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. पाचकंदील, शहर पोलीस चौकी, जमनालाल बजाज रोड, जुने तहसील कार्यालय, बारा फत्तर या मार्गाने रात्री साडेदहा वाजेच्या दरम्यान गुरुद्वारात नगरकीर्तन यात्रा सांगता करण्यात येणार आहे. त्यानंतर गुरुद्वारात प्रकाशोत्सव सांगतेच्या निमित्तानं आतिषबाजी करण्यात येणार असल्याची ही माहिती सहा जानेवारी सोमवारी रात्री आठ वाजेच्या दरम्यान गुरुद्वाराचे प्रमुख बाबा धीरज सिंग यांनी दिली आहे.